साहेब, कंधार नगर परिषदेचे ओबीसीला आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि ओबीसी बांधवांमध्ये प्रचंड म्हणजे ओबीसीच उमेदवार साहेबांनी द्यावा असं चर्चा आहे. आणि तर आपल्याकडून स्वप्नील पाटील सुद्धा इच्छुक आहेत ओबीसी मधून लढवण्यास.
एक मिनिट ऐकून घ्या, ज्याच्याकडे सर्टिफिकेट आहे तो ओबीसी, ओबीसीतून द्यावा म्हणजे मग त्यांना ओबीसीचं सर्टिफिकेट कसं मिळालं? हा कोणाला अधिकार आहे की हा ओबीसी नाही हा ओबीसी आहे म्हणायचा? त्याच्यामुळे कोणाला उमेदवारी द्यायची, ज्या प्रवर्गासाठी सुटले त्या प्रवर्गातलं सर्टिफिकेट प्रमाणपत्र ज्याच्याकडे आहे त्यालाच उमेदवारी देणार. त्याच्यामुळे हा आणि पक्षाने काय आणखी उमेदवार ठरवला नाही की हाच आहे तोच आहे, पण कार्यकर्त्याला वाटणं स्वाभाविक आहे की चेहरा बघितल्यावर वा एखादा उमेदवार हा असू शकतो.
अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये आमदार साहेब तुम्ही महायुतीसाठीच प्रयत्न करणार का कंधार लोहा नगरपालिकेसाठी?
मी तुम्हाला वारंवार इथे पण नांदेडला पण जिल्ह्यात ज्या ठिकाणी गेलो तिथे सांगितलं, मी देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय दादा आणि शिंदे साहेब ते तिघं जो निर्णय घेतील तो मान्य करणारा कार्यकर्ता आहे हे अनेक वेळेस सांगितलं. आणि त्यांच्या स्तरावर जर तडजोड झाली नाही तर स्वबळाची तयारी आहे.
भाजपमध्ये नांदेड जिल्ह्याचा जो कोणी नेता आहे, नेतृत्व करते, त्याने जर टेकोपणाची भूमिका धरली आणि तो एकटा चलू शकणार आपला भविष्य.
तर बघा, मला राजकारण करायचं असेल, मला निवडणुका जिंकायच्या असतील तर आमचे आणि त्यांचे विचार मिळत असतील तर आम्ही एकत्र येऊ. शेवटी विचाराची तडजोड आहे, त्याच्यामुळे मी कोणाच्या सोबत चर्चा करेल कोणाच्या सोबत करणार नाही आज खुलासा करण्यापेक्षा मला माझ्या नेत्यांना बोलून त्यांची परवानगी घेऊन पुढचं पाऊल टाकायचे. विकासाचे मुद्दे सगळ्यालाच माहिती आहे. कंधार शहराला ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या कोण करू शकते याची कल्पना जनतेला आलेली आहे. जनतेच्या मनामध्ये जो विकास आहे तो विकास पूर्णपणानं करण्याची जबाबदारी घ्यायची आहे. शहरामध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्स झालं पाहिजे, शहरामध्ये पंचायत समितीची इमारत झाली पाहिजे, शहरामध्ये पशुसंवर्धन दवाखान्याची इमारत झाली पाहिजे, शहरामध्ये भव्य क्रीडा संकुल झालं पाहिजे, न्यायालयाच्या याचा विषय चांगल्या धर्तीवर न्यायालय झालं पाहिजे आणि चारही बाजूनं रस्ते दळणवळणाची व्यवस्था झाली पाहिजे. आणि हे सगळे मुद्दे कोण सोडू शकते हे जनतेला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे मुद्दे काय आहेत, कोण सोडू शकते, शेवटी निवडणूक कशा पद्धतीनं रंगते त्याच्यावर हा विषय आहे.